नमस्कार मित्रांनो, आज आमच्या MAHA PRAPANCHच्या स्टुडिओमध्ये एक अत्यंत खास असा पाहुणा आला आहे, ज्या माणसाने मराठी सिनेमाला उत्तुंग यश मिळवून दिलं, मराठी सिनेमा साता समुद्रापार नेला, आपल्या निखळ विनोदाने तमाम रसिक प्रेक्षकांना खळखळून हसायला भाग पाडलं, असे सगळ्यांचे लाडके आणि लोकप्रिय अभिनेते, तितकेच बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक दादा कोंडके आज आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आमच्यासोबत आपल्या मनात असलेल्या काही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. तर वेळ वाया न घालवता आपण थेट प्रश्नोत्तराला सुरुवात करूया. दादा नमस्कार.
अरे नमस्कार काय करतो, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र दादा. दादा, आपण आपल्या प्रश्नोत्तराला सुरुवात करायची का?
अरे कर ना सुरुवात. मग इथे काय आपण वनभोजनाला आलोय का?
दादा, उद्धव ठाकरे यांची अवस्था तर तुम्ही बघतच आहात. त्यांच्या हातातून त्यांचा पक्ष गेला, त्यांचं पक्ष चिन्ह गेलं, त्यांचे कार्यकर्ते गेले, आमदार गेले, खासदार गेले. या सगळ्या गोष्टींवर तुमचं काय म्हणणं आहे? यावर तुम्हाला काय वाटतं?
अरे काय वाटतं म्हणून काय विचारता? ते काय लहान बाळ आहे का पाळण्यातलं, ज्याच्या हातातलं खेळणं काढून घेतलं म्हणून तो रडायला लागला? अरे याच्या हातातला पक्ष गेला तेव्हा हा काय झोपा काढत होता का? यानं स्वतः माती खाल्ली आहे आणि आता तो इतरांना शिव्या देत फिरतोय.
दादा, आम्हाला सांगा, उद्धव ठाकरे यांचं पुढचं भविष्य काय असेल?
अरे ते मी कशाला सांगू, दिव्याखाली अंधार आहे. हिरेच्या पोटी गारगोटी जन्माला आली हो. आणि भविष्य त्याचं असतं जो भूतकाळातल्या चुका सुधारून घेतो. हा कालही सगळ्यांचा द्वेष करायचा, आजही करतोय आणि भविष्यातही हा हेच करणार.
दादा, तुम्हाला काय वाटतं, आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर ते काय बोलले असते?
अरे आज असते तर वेगळं काय बोलले असते? साहेब तर आधीच बोलून गेले ना, सोनियाची लुगडी धुणारी कोण असतात. आता हे मी वेगळं सांगू का?
दादा, उद्धव ठाकरे यांच्या मागे आणखी बरेच जण अजूनही भरकटत जात आहेत आणि त्यांची वडापाव सैनिक अशी खिल्ली उडवली जाते हो. तर उद्धव ठाकरे यांच्या मागे जाणाऱ्या या वडापाव सैनिकांना तुम्ही काय सांगाल?
अरे बाबा कुठं याच्या नदी लागता? आपलं आपल्या घरदार बघा. हा स्वतःच म्हणतो ना, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही नाही. मग उघड्यापाशी नागडं गेलं, रातभर हिवानं कुडकुडून नेलं, अशी स्वतःची अवस्था करून घेऊ नका. उबाठा उबाठा करून पाठीत धपाटा घालून घेऊ नका.
दादा, sanjay raut यांच्याबद्दल बरीच चर्चा होत असते, बरेच लोक त्यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी बोलतात, त्यांच्यावर असा आरोप सुद्धा केला जातो की त्यांनी उबाठा संपवला, म्हणजेच SHIVSENA पक्ष संपवला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं राजकीय करिअर संपवलं. यावर तुमचं काय मत आहे?
कोण? sanjay raut? अरे तो पांढऱ्या पायाचा आहे. त्याने आधी सामना संपवला, त्यानंतर त्याने उबाठा संपवला, त्याच्यानंतर त्याने शरद रावाला संपवला आणि आता महाविकास आघाडी पण तोच संपवणार.
दादा, आता शेवटचा प्रश्न जो अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक जणांना हे जाणून घ्यायचं आहे. SHIVSENA हा पक्ष जर उद्धव ठाकरे यांच्याकडे नसून राज ठाकरे यांच्या हातात गेला असता तर काय झालं असतं?
अरे हा प्रश्न मला कशाला विचारता, महाराष्ट्राला विचारा ना. महाराष्ट्रातले लोक याचं चांगलं उत्तर देतील तुम्हाला.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत, त्याबद्दल MAHA PRAPANCH टीम आपली खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा प्रहसनात्मक प्रयोग कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.